सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे आपलं स्वागत. आणि शिवछत्रपतींची जयंती, त्यांचा जन्मोत्सव एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला. एक रांगोळी, एक शिल्प आमच्या गौरव वाघ नावाच्या गुणवंत मुलाने बनवलं. आराधना, अभिनंदन, वंदन, मानवंदना. सर्व कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी मित्रांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन, अभिवादन, पूजन, मान्यवरांची भाषणं, त्यांचं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा सुंदर शिवरायांच्या विचारांचं मनोगत व्यक्त केलं. परिसंवाद, चर्चासत्र आणि सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती एक उत्साह निर्माण करणारी होती. विद्यार्थ्यांना या माध्यमातून शिवरायांचे विचार, त्यांचे व्यवहार, त्यांचं कलाकौशल्य, त्यांचं प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय उत्तम नियोजनात्मक धोरण समजावून सांगण्यात आलं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये आजची परिस्थिती आणि शिवछत्रपतींनी आपल्यासाठी जो एक ठेवा ठेवलेला आहे त्याचं अनुकरण करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शिस्त आलं, धैर्य, साहस, वेळेचं नियोजन या सर्व गोष्टींना महत्त्व देणं आज काळाची गरज आहे. या महाराष्ट्राला, भारताला आणि विश्वाला वंदनीय असलेले स्वराज्य संस्थापक महामानव छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव वसतिगृहामध्ये उत्साहात संपन्न झाला आणि यावेळी गीत गायनाच्या माध्यमातून एक स्फूर्ती निर्माण करणारं नवचैतन्यसुद्धा बघायला मिळालं. आपणा सर्वांना छत्रपती शिवराय यांच्या जयंती जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
ही जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पट्ट्यांची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय.
आम्हाला काय कुणाची भीती, सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल, जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देव देसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव, मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी सरू माया ममता नाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.